Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
शालेय जीवनातच विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास शक्य, गट विकास अधिकारी महेश डोके यांचे प्रतिपादन. शालेय जीवनातच विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास शक्य असल्याचे मत शिरूर तालुक्याचे गट विकास अधिकारी महेश डोके यांनी यशवंतराव चव्हाण कला आणि क्रीडा सांस्कृतिक महोत्सवाच्या उद्घाटनाप्रसंगी सेंट जोसेफ इंग्लिश मीडियम स्कूलच्या प्रांगणावर केले. कार्यक्रमाला गट शिक्षण अधिकारी अनिल बाबर, शिक्षण विस्तार अधिकारी बाळकृष्ण कळमकर, किसन खोडदे, एल डी काळे, रघुनाथ पवार, शिरूर तालुका मुख्याध्यापक संघाचे सचिव मारुती कदम, शिरूर तालुका क्रीडा संघटनेचे अध्यक्ष Sharad Durge, Saint Joseph English medium स्कूलच्या प्राचार्या नॅन्सी पायस, अखिल शिक्षक संघटनेचे अध्यक्ष शिवाजीराव वाळके, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद पुणे ग्रामीणचे उपाध्यक्ष प्राध्यापक जितेंद्र कुमार थिटे, प्राथमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष संतोषराव थोपटे, पदवीधर शिक्षक संघटनेचे अध्यक्ष अशोकराव कर्डिले, शिक्षक संघटनेचे अध्यक्ष सतीशराव पाचरणे, निमगाव म्हाळुंगीचे प्राचार्य राजीव मांढरे आणि शिक्षण क्षेत्रातील मान्यवर मंडळी यावेळी उपस्थित होते. डोके पुढे म्हणाले की शिरूर तालुका संपूर्ण जिल्ह्यामध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये अग्रेसर आहे. हे निश्चितपणानं आपणा सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. शिरूर तालुक्यामध्ये शिक्षक करत असलेले काम कौतुकास्पद आहे. या प्रसंगी तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी अनिल बाबर उपस्थितांना मार्गदर्शन करताना म्हणाले की विद्यार्थ्यांचा शारीरिक आणि मानसिक संतुलित विकास व्हायचा असेल, शिक्षणेतर उपक्रम प्रभावीपणे राबवून आनंदीमय शिक्षण देणे गरजेचे आहे. त्या दृष्टीने आपण सर्वजण प्रयत्न करूया. शिरूर तालुक्यातील सरदवाडी, कवठे येमाई, न्हावरे, तळेगाव ढमढेरे, पाबळ या पाच बीटाचे यशवंतराव चव्हाण कला आणि क्रीडा सांस्कृतिक महोत्सवाचे यशस्वीपणे नियोजन करण्यासाठी संगीत विशारद श्रीहरी मेंदरकर, ओंकार संगीत विद्यालयाचे संचालक गणेश मराठे, ॲथलेटिक्स संघटनेचे अध्यक्ष कैलासराव खंडागळे, श्यामकांत चौधरी, किरण झुरंगे, सुनील जाधव, मल्हारी उबाळे, संतोष खताळ, दत्तात्रय शिंदे, सेंट जोसेफ इंग्लिश मीडियमच्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. या तालुकास्तरीय स्पर्धेचे उत्कृष्ट नियोजन शिक्षण विभागाच्या गट साधन केंद्राच्या साधन व्यक्ती संतोष गावडे, नागेश चाटे, संदीप क्षीरसागर, संदीप गोरडे, राहुल आवारे, संजना गावडे, स्नेहा खरबस यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुप्रसिद्ध निवेदक शहाजीराव पवार आणि दीपक सरोदे, तर आभार शिक्षण विस्तार अधिकारी किसन खोडदे यांनी मानले.
पुणे जिल्हा परिषद पुणेमार्फत दरवर्षी यशवंतराव चव्हाण कला क्रीडा स्पर्धांचे केंद्र, तालुका, बीट आणि जिल्हा स्तरावरती आयोजन केले जाते. यावर्षी शिरूर तालुक्यामध्ये दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस आणि एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी तालुकास्तरीय स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. अठ्ठावीस तारखेला कला क्रीडा प्रकारातील वैयक्तिक आणि सांघिक स्पर्धा घेण्यात आल्या. एकोणतीस तारखेला म्हणजे आज लेझिम, भजन, वक्तृत्व आणि प्रश्नमंजुषा आणि लोकनृत्य या स्पर्धा घेण्यात आल्या. यावर्षी Saint Joseph English Medium School Shirur या शाळेमध्ये या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. अतिशय अद्ययावत अशा प्रकारे भौतिक सुविधा, मैदान, पाणी, सहकार्य अतिशय उत्तम प्रकारे या शाळेमार्फत लाभलेलं आहे. शाळेकडून दोन दिवस विद्यार्थ्यांसाठी ग्लुकोज पिण्यासाठी पुरवण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे ही स्पर्धा म्हणजे एक आपली स्पर्धा आहे, आपल्या घरातलंच काम आहे असं समजून या शाळेच्या प्रत्येक घटकाने याच्यामध्ये योगदान दिलं. त्याबद्दल प्रशासनातर्फे या शाळेचे प्राचार्य श्रीमती नॅन्सी मॅडम आणि त्यांचा सर्व स्टाफ यांना धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहेत. त्याचप्रमाणे क्रीडा स्पर्धा, त्याचप्रमाणे कला स्पर्धांसाठी आमच्या तालुक्यातील माध्यमिक शाळेतील क्रीडा शिक्षक, त्यांचे सर्व पदाधिकारी शरद दुर्गे सर असतील, खंडागळे सर असतील आणि तालुक्यातील माध्यमिक शाळातील सर्व क्रीडा शिक्षक यांनी पंच म्हणून अतिशय उत्तम प्रकारे काम केलं. दरवर्षी स्पर्धाचा निकोप आणि पारदर्शीपणाने परीक्षण व्हावं यासाठी क्रीडा शिक्षकांचं सहकार्य घेतलं जातं. याही वर्षी त्यांनी आपली कामगिरी.
यशवंतराव चव्हाण कला क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सवाच्या निमित्तानं आज शिरूर तालुक्यामध्ये अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला सेंट जोसेफ शाळेमध्ये या ठिकाणी या महोत्सवाचं आयोजन केलं. शिरूर तालुका ज्या पद्धतीने शैक्षणिक गुणवत्तेमध्ये अग्रेसर आहे, त्याच पद्धतीने क्रीडा प्रकारामध्ये या ठिकाणी अग्रेसर आहे. काल अठ्ठावीस तारखेला आपल्या तालुक्याचे गटविकास अधिकारी आदरणीय डोकेसाहेब आणि गटशिक्षण अधिकारी आदरणीय बाबरसाहेब, विस्तार अधिकारी, सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थ्यांच्या समेत या ठिकाणी उद्घाटनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. दोन दिवस अतिशय उत्साहात या स्पर्धा प- संपन्न झाल्या. आज समारोपाला बक्षीस वितरणाला आपल्या तालुक्याचे आमदार आदरणीय ॲडव्होकेट अशोक बापू पवार साहेब या ठिकाणी येणार होते, परंतु काही अपरिहार्य कारणाने ते येऊ शकले नाहीत. परंतु त्यांनी शुभेच्छा आणि सदिच्छा या कार्यक्रमाला दिलेल्या आहेत. हा कार्यक्रम अतिशय देखणा या ठिकाणी संपन्न झाला. जे प्रथम क्रमांकाचे पा वित विद्यार्थी आहेत त्यांना जिल्हा पातळीसाठी सर्वांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि जे तृतीय तृतीय क्रमांक आहेत त्यांनी पुढच्या वर्षी अधिक तयारीने उतरावं आणि पुढच्या वर्षी क्रमांक मिळावा असे या ठिकाणी सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या आणि हा कार्यक्रम अतिशय आखीव रेखीव झाला. धन्यवाद.
यशवंतराव चव्हाण कला क्रीडा स्पर्धा तालुकास्तरीय Saint Joseph English Medium School Shirur या ठिकाणी दोन दिवसापासून सुरू आहे.
विशेषतः पहिल्या दिवशी सर्व मैदानी खेळ, कबड्डी असेल, खो खो असेल, वैयक्तिक स्वरूपाच्या स्पर्धा, त्यामध्ये शंभर मीटर धावणे, पन्नास मीटर धावणे, लांब उडी, उंच उडी, थाळीफेक, गोळाफेक या स्पर्धा अतिशय उत्साही वातावरणामध्ये पार पडलेल्या आहेत. या स्पर्धेचे उद्घाटन आपल्या तालुक्याचे गटविकास अधिकारी माननीय महेश डोके साहेब, त्याचप्रमाणे तालुक्याचे गटशिक्षण अधिकारी श्री अनिल बाबर साहेब यांच्या उपस्थितीत पार पडलेले आहेत. या स्पर्धेचे या स्पर्धा पार पाडण्यासाठी माध्यमिक शिक्षक संघटना, त्याचप्रमाणे तालुक्यातील क्रीडा स्पर्धेमध्ये सहभागी असणारे माध्यमिकचे सर्व शिक्षक संघटना यांनी अतिशय मोलाचे सहकार्य या स्पर्धेसाठी पार पडलेले आहे. अतिशय उत्कृष्ट पंच या माध्यमिक विद्यालयातील क्रीडा शिक्षकांनी दिलेले आहेत आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारची तक्रार न होता या स्पर्धा अतिशय उत्साही वातावरणामध्ये या विद्यालयात पार पडलेल्या आहेत. त्याच पद्धतीने आज भजन स्पर्धा, लोकनृत्य स्पर्धा, लहान गट, मोठा गट, वक्तृत्व स्पर्धा, प्रश्नमंजुषा स्पर्धा या स्पर्धा या विद्यालयामध्ये आज पार पडत आहेत. याही स्पर्धा अतिशय उत्साही वातावरणामध्ये चिमुकल्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं आनंद या ठिकाणी घेतलेला आहे. या स्पर्धेसाठी सर्व प्रकारचे पंच आपण खास विशेष ज्यांचा अभ्यास आहे असे पंच नियुक्त केले गेले होते. त्याचप्रमाणे सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित होते. त्यामुळे ही स्पर्धा अतिशय उत्साही वातावरणात या विद्यालयामध्ये पार पडलेली आहे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.